मंडळी, मी माझ्या गर्लफ्रेंडला विचारले कुठे आहेस म्हणून, तर ती म्हणाली की मी मॉम डॅड सोबत हॉटेलमध्ये डिनर करत आहे, घरी पोचले की फोन करते. त्यावर मी लगेच रिप्लाय दिला, ढबरे, तुझ्या भंडाऱ्यात जेवत आहेस ना, तिथे तुझ्या मागच्याच पंक्तीत मी भात वाढत आहे, भात लागला तर सांग. अरे, आम्ही काल हॉटेलमध्ये डिनरलाच निघालो होतो, पण डॅडी म्हणाले रोज रोज हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा आज आपण भंडाऱ्यात जाऊया. भंडाऱ्यातल्या प्रसादाला नाही म्हणू नये. कधी कधी साधे जेवण पण पोटासाठी चांगले असते आणि भंडाऱ्यात जेवले तर देवाचा आशीर्वाद मिळतो. ढबरे, जास्त मोठेपणा नको करूस. मला माहितीये तुझ्या बापाची आमच्या तहसील ऑफिस समोर कांदे बटाट्याची हातगाडी आहे. उगाच लागली का ही फेकायला. हे बघ ढबरे, मला आता चांगली सरकारी नोकरी आहे, आता मी सेटल आहे. पुढे जाऊन मला पोरगा होईल, त्याचे नाव बाबू असेल. मला तू खूप आवडतेस सोना, तू माझ्या बाळाची आई होशील का? आता तर मी प्रपोज केले, आता तू सुद्धा माझ्या प्रपोजचा स्वीकार म्हणून मला हटके प्रपोज करून दाखव. आता तू सुद्धा ऐक माझे हटके प्रपोज. राजा, तुझ्या चितेला अग्नी देण्याचा मान तू माझ्या मुलाला देशील का? सोना, मी आत्ताच ऑफिसमधून आलोय, जरा चहा तरी विचार. तुला इतके चांगले लाईफ दिले तरी कायम तोंड पाडून बसायलाच हवे का? मी घरी असते म्हणजे कायम आराम करत असते असं नाही. हे जे घर छान नीटनेटके दिसते ना, ते मी ठेवते. इथे कोणाचं भूत येत नाही कामे करायला. ए सोना, किती कटकट करशील? मी सुद्धा ऑफिसमध्ये आराम करायला जात नाही. ऑफिसमध्ये बॉसची कटकट आणि घरी आल्यावर हिची किचकिच. राहू दे, तू आराम कर, मीच चहा बनवून घेतो. घरची कामे करून नाही, सारखा मोबाईल वापरून आणि सारख्या आईशी फोनवर बोलून दमतेस तू. एवढी काही गरज नव्हती स्वतः चहा बनवायची. मी कितीही चिडले असते तरी उठून चहा नाश्ता दिलाच असता, पण तुम्हाला मुळी बायकोचा रुसवा फुगवा काढताच येत नाही. हो का सोना? माझी सोना बाबू रुसली होती का माझ्यावर? आज आईचा कॉल नाही आला का नवऱ्याला त्रास कसा द्यायचा ते शिकवायला? सॉरी राजा, मी दिवसभर एकटीच असते ना म्हणून रुसले. तू येतोस मित्रांबरोबर फिरून, मला कुठं नेलेस लग्न झाल्यापासून?
आणि सारखे सारखे माझ्या आईला मध्ये नाही आणायचे. हा, थांबव आता सगळे विषय आणि तू चेंज करून घे. मी झोमॅटोवरून पिझ्झा मागवते आणि मग आपण ऑनलाईन शॉपिंग करू.
सारखं काय शॉपिंग शॉपिंग? एक दिवस सामान ठेवून ठेवून घर भरून जाईल आणि आपण दोघं रस्त्यावर येऊ. आणि हो, काल काय म्हणत होती? तुझ्या शॉपिंग मध्येच अर्धा पगार निघून जातो. आणि काल काय म्हणत होतीस, तुला पतंग हवेत म्हणून. पतंग कसा उडवायचा ते माहितीये का तुला ढबरे? चाबऱ्या, मला काही कमी समजतो? मी तुमचा पैसा, सुख, चैन, झोप सगळे उडवू शकते, तर पतंग काय चीज? तुम्ही फक्त मी सांगते ते गुपचूप आणायचं काम करा. हो, ते तर खरंच आहे. माझी झोप तर तू उडवली यायचंस. तू, तुझी ती आगलावी आई, तुझा रिकाम टेकडा भाऊ
आणि तुझी चोमडी बहीण सगळेच माझ्या घरी येऊन पडलेत. तुझ्या माहेरच्यांनी माझ्या घरावर कब्जा करून ठेवलाय. आता मी माझ्याच घरी घरजावई झालोय.
एवढे काय बोचतात हो तुम्हाला माझ्या माहेरचे? मला कधी शॉपिंगला घेऊन बाहेर जात नाही, पण माझ्या बहिणीला डबल सीट घेऊन शॉपिंगला जाताना कशी भलतीच खुशी असते तुमच्या चेहऱ्यावर. काल माझ्या आईला डॉक्टरकडे नेण्याला तुम्हाला वेळ नव्हता, पण इथून ऑफिसला जायला निघालात आणि शेजारणीकडे अर्धा तास बसला होतात. तरीच काल तुम्ही काल टिफिन पण विसरून गेलात. मला काही कळत नाही असं वाटलं की काय तुम्हाला?
आधी तुझ्या रिकाम टेकड्या कामचुकार भावाने काल माझ्या गाडीचा टायर पंक्चर करून ठेवलाय, ते बघ. पाच मिनिटाच्या अंतरासाठी सुद्धा त्याला गाडी लागते.
चालायला त्याचे पाय मोडतात. कॉलेजच्या समोर उभे राहून पोरींसमोर शायनिंग मारण्यात त्याचा दिवस जातो. माझ्यावर लक्ष ठेवण्यापेक्षा स्वतःच्या भावाकडे बघ आधी. माझी बहीण चोंबडी, भाऊ बिनकामाचा म्हणताय तर स्वतःची बहीण बघा आधी. दर पंधरा दिवसांनी हप्ता वसुलीच्या गुंडासारखे येऊन पैसे घेऊन जाते.
सुनबाई, इथं नवऱ्याबरोबर भांडत बसण्यापेक्षा जरा चांगलं जेवण बनवायला शिका. पहिल्या बायका सुगरण होत्या, घरगुती मसाले वापरून जेवण चवदार करायच्या.
आताच्या बायका
म्हणजे विकतचा डबाभर मसाला नी चव नाही कशाला. पूर्वी भाकरी फुगायची आणि आता कडक राहते आणि करणारी फुगते.
ओ मामनजी, माझ्या जेवणाचं राहू दे, आपल्या लाडक्याचा प्रताप बघा. टेडी डेला तुमच्या दिवट्याने मला टेडी न देता ही जादूची काळी बाहुली दिली. असले संस्कार तुमचे. मैत्रिणींनो, नवरा जर तुम्हाला व्हॅलेंटाईन डेला किंवा वाढदिवसाला कधी गिफ्ट देत नसेल तर नाराज होऊ नका, आत्मनिर्भर बना. नवरा स्वतःहून पैसे देत नसेल तर नवऱ्याच्या पॅन्ट मधून पैसे घ्या. नवरा आपला, संसार पण आपलाच, त्याच्यामुळे नवऱ्याच्या पॅन्ट मधले पैसे पण आपलेच. नवऱ्याला आणखी कशाला कष्ट देता? मी बघा सरळ नवऱ्याच्या पॅन्ट मधले पैसे घेऊन स्वतःलाच गिफ्ट खरेदी केले. आजची नारी आत्मनिर्भर नारी.
वा, छान चालले. घास आता भांडी. तुला आधीच सांगितले, प्रेम करून बायको करू नकोस. मी ठरवलेल्या पोरीशी लग्न कर, सुखी होशील. पण ऐकला नाहीस. तुला शोना डार्लिंग दिसत होती ना? आता उद्यापासून जेवण पण कर आणि कपडे पण धु. आता भोग कर्माची फळं.
काय हो म्हातारीला काय झाले तुमच्या तापायला? एवढंच पोराचा पुळका वाटत असेल तर स्वतः घासायची ना भांडी. स्वतःच्या जावायने घरकाम केलं केलं तर जावाई गुणाचा, आणि पोराने काम केलं तर पोरगा बायकोचा बैल. आणि तुम्हाला उत्तर पण देता येत नाही का? खवीस म्हातारी कुठली. सासूबाई स्वतः मात्र मामांजींकडून सगळी कामे करून घेत असतात, पाय दाबून द्यायला सुनांना सांगणार नाहीत. त्या बिचाऱ्या नवऱ्याला कामाला लावतात आणि ते म्हातारं पण खाली मान घालून ऑर्डरी पाळत असतं बायकोच्या. आणि मला जेवण शिकवायला आले होते वरतोंड करून. अ, किती मोठ्यानं बोलतेस, सगळ्या घराला ऐकवतेस का? आपल्या कॉलनीत जर वाद घालायची स्पर्धा लागली ना तर पहिलं बक्षीस तुलाच मिळेल. मी बोलले की माझंच तोंड दिसतं सगळ्यांना. काल कोणतरी म्हातारीला विचारलं वहिनी आहेत का घरात, तर म्हातारी म्हणते चार्जिंगला आहे तुमची वहिनी. तिची आई तिला मोबाईलवरून चार्ज करते. अगोचर बाई नुसती.
त्यांना म्हणावं आलात ना पोराच्या घरी दोन महिने राहिला तर गपगुमान पाहुण्यासारखं नीट राहा, उगाच आमच्या सुखी संसारात काड्या करत बसू नका.
मी तर म्हणतो त्यापेक्षा Arrange marriage च केले असते तर बरं झालं असतं. तुमच्या दोघींच्या भांडणात मध्ये जाऊन आईला बोलता तरी आले असते, तूच पसंत करून आणलीस म्हणून. आता तुझ्याशी लग्न करून माझे
दोन्ही बाजूनी मरणच झालेले. आई चांगली मामाची पोरगी करून देत होती, सोबत मामा दोन एकर वावर पण देत होता. तुझ्याकडून प्रेम पण नाही आणि शांती पण नाही.
हो तर.
मग माझ्या माग कशाला लागला होता? एवढीच जर तुमच्या आईला भावाची पोरगी सून म्हणून आणायची होती तर माझ्याशी लग्नच करायचं नव्हते ना?
हो, पण मामाची पोरगी केल्यावर तुमची पंचायतच झाली असती ना. मिवणीला कशी डबल सीट फिरवता आली असती आणि तुमची मामाची पोरगी
मोठी गुणाचीच ना. तीन वेळा वेगळ्या पोरांबरोबर पळून गेलेली, गुपचूप घरी शोधून आणली होती तिला. म्हणून दोन एकर वावर देऊन मामा पोरगी तुमच्या गळ्यात बांधत होता. तीन लग्न झाली तिची. पहिला नवरा विष पिऊन, दुसरा नवरा पण विष पिऊन मेला आणि तिसरा नवरा मान मोडून मेला.
कारण त्याने तिच्या हातून विष प्यायला नकार दिला. मला वाटत तर चौथा नंबर तुमचाच लागला असता. काही माहिती नाही. बॅकल कुठले, झोपा आता. Thanks शोना, मी तुझ्याशी लग्न केलं. मी उद्याच आईला सांगतो. Arrange marriage म्हणजे गुपचूप भांडी घासणं आणि Love marriage म्हणजे प्रेमाने भांडी घासणे. पण भांडी घासावी लागतात म्हणजे लागतात. पण पण तू आई बाबा असेपर्यंत तरी घरात काम कर. ते गेले की मी सगळं करेन आणि तुझ्या भावाला पण माझी बाईक देईन. पण तू भांडणं करू नकोस हे. तुला काय वाटतं डार्लिंग, प्रेमात किती ताकद आहे ना? प्रेमाला कोण हरवू शकतं? असं काही नाही, प्रेमाला सरकारी नोकरीवाला हरवू शकतो. नाहीतर तुमच्यात तरी असं काय होतं मी लग्न करावं? माझं तर शेजारच्या पांडूवर प्रेम होते. तो मला घेऊन फिरायला पण जायचा. खूप हँडसम होता तो, पण त्याला नोकरी नव्हती ना, म्हणून मग शेवटी तुम्हाला पसंत केले. नीट विचार केला तेव्हा लक्षात आले, पांडूला कधीही भेटता येईल. आयुष्यात पैसा महत्वाचा आणि भविष्यात तुम्हाला काही झाले तर मला पेन्शन तरी मिळेल. आणि भविष्यात तुम्हाला काही झाले तर मला पेन्शन तरी मिळेल.
काय ग सोना, गेले महिनाभर सासू सासरे आल्यापासून तुमच्या घरून नुसते भांडणाचे आवाज येतात आणि सकाळ सकाळ तू चक
स्वयंपाकाला लागलीयस. तुझं वीस एक किलो तरी वजन कमी झालंय बघ. असा तुझा छळ होत असेल तर तू घटस्फोट घे सरळ. अगं, जिम मध्ये वजन कमी करायला खूप पैसे लागतात. आता असंच अजून वीस एक किलो वजन कमी होऊन बारीक झाले की घेईन घटस्फोट. नाहीतर काम केलं की माझा श्वास फुलतो, काम नाही केले तर सासू फुगते, नाहीतर बसून बसून मी फुगते. त्यापेक्षा थोडे थोडे काम करायला सुरुवात केली. मंडळी, आता तुम्हीच सांगा मी काय करू. घटस्फोट घेऊ नये असं वाटत असेल तर लाईक करा. पांडूकडे पुन्हा जाऊ की नको त्यासाठी कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि हाय बटन दाबा आणि मला शॉपिंगसाठी सुपर thanks द्या.